मित्रांनो नमस्कार, mandakini vlog चॅनलच्या अजून एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, ह्या वर्षी प्रत्येक वनवृत्तामध्ये इतर वर्षाच्या तुलनेमध्ये चांगल्या अशा जागा दिल्या होत्या आणि त्याच जागानुसार फॉर्म पण त्या त्या वनवृत्तामध्ये खूप जास्त असे आले होते आणि ते सगळे फॉर्म वगैरे बघितल्यावर आपल्याला असं वाटत होतं की ह्या वर्षी वनरक्षक भरतीमध्ये जे मुलांचं मुलींचं मेरिट आहे ते मेरिट खूप हाय लागणार आहे. परंतु आता जेव्हा आपण त्या ठिकाणची परिस्थिती पाहत आहोत किंवा आता आपण जागेवरची परिस्थिती पाहत आहोत तर ही परिस्थिती पार अशी उलटलेली आहे मित्रांनो. जसं आपण आधी विचार करायचो की मेरिट हाय जाईन किंवा इतकी जास्त कॅन्डिडेट्स आहेत, इतकी हाय लिस्ट लागेल, आउट ऑफ घेणारे मुलं आहेत, परंतु आता जागेवरची परिस्थिती पूर्ण बदललेली आहे. तर पूर्वीच्या काळी कसं व्हायचं की मुलांना जेव्हा ते जागेवर भरती द्यायला जातील त्यावेळेसच त्यांना समजायचं की भरतीमध्ये काय प्रक्रिया चालू आहे किंवा कोणत्या गोष्टीमधून त्यांना बाद केलं जात आहे किंवा त्यांचा क्रायटेरिया काय आहे किंवा कशा प्रकारची प्रोसेस होत आहे. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा कॅन्डिडेट तुमचा भरती प्रक्रियेमध्ये उतरायचा किंवा स्वतः जाऊन त्या ठिकाणी ती प्रक्रिया पूर्ण करायचा त्यावेळेसच त्याला अनुभव यायचा. परंतु आता सध्या स्मार्टफोन येत आहेत किंवा हे बाकी सर लोकं जे आहेत हे सर लोकं आपल्याला स्मार्टफोनद्वारे किंवा त्यांच्या यूट्यूब चॅनलद्वारे तुम्हाला जागेवरची खरीखुरी परिस्थिती सांगत आहेत. त्याचप्रमाणे जसे तुमचे मित्रमैत्रिणी तुम्हाला फोनद्वारे सांगत आहेत की ज्यांचं डॉक्युमेंट झालं आहे, ज्यांचं फिजिकल टेस्ट वगैरे झाली आहे, असे लोकं तुम्हाला फोन करून सांगत आहेत. त्याच्यामुळे कसं होत आहे, पुढच्या व्यक्तीस ठेस लागली तर मागची व्यक्ती शहाणे होत आहेत. ह्या सगळ्या गोष्टी माहिती झाल्यावर वनरक्षक भरतीचा क्रायटेरिया कोणता आहे आणि आपण त्या क्रायटेरियामध्ये बसू का नाही हा विचार मी लोकं स्वतःच करत आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही त्या ठिकाणी जाऊ, इतक्या दुरून आम्ही प्रवास करून जाऊ, एक तर आमचा पैसा, आमची होणारी दगदग आणि त्या ठिकाणी गेल्यानंतरही काही आपण भरतीमध्ये पात्र वगैरे होणार नाही. तर ह्या विचाराने बरेच सारे मुलं त्या भरती प्रक्रियेमध्ये उतरण्याच्या आधीच स्वतः हार मानून बसत आहेत आणि त्याच्यामुळेच तर एवढी जी पण मुलं गैरहजर असण्याची किंवा जी मुलांची भरती देण्यासाठी जाण्याची जी पण संख्या आहे ती संख्यासुद्धा आता दिवसेंदिवस कमी होऊ लागलेली आहे. त्या साऱ्या वनवृत्तामध्ये तर जेवढे मुलं डॉक्युमेंट्स चेकिंगसाठी किंवा तुमच्या फिजिकल तपासणीसाठी जे बोलवले जात आहेत त्याच्यापैकी एकदम अर्धे अर्धे कॅन्डिडेट त्या ठिकाणी अनुपस्थित राहत आहेत किंवा ते गैरहजर राहत आहेत. तुम्हाला आधी पण सांगितलं की नागपूर सर्कलमध्ये सुरुवातीचे जे 5-6 दिवस गेले त्या 5-6 दिवसामध्ये खूप जास्त मोठ्या संख्येने मुलं अपात्र झाले, कारण मुलांना त्याबद्दल बरीचशी कल्पना नव्हती. कुणी फिटनेस सर्टिफिकेट सोबत नेलं नव्हतं तर कुणाचा BMI जास्त होता, कुणाचा BMI कमी होता, काही काही मुलं कोणत्या डॉक्युमेंट्समध्ये कटत होती. त्याच्यामुळे मुलांना पुरेशी कल्पना नसल्यामुळे बरेच सारे मुलं त्या ठिकाणी अपात्र झाले. आणि हे असे दुरून दुरून येणारे मुलं जे पण कोणी अपात्र झाले त्यांनी त्यांच्या मित्रांना वगैरे फोन करून सांगितलं की नागपूर वनवृत्तामध्ये एकदम स्ट्रिक्ट अशी प्रोसेस चालू आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही एवढ्या दुरून जर त्या ठिकाणी भरती देण्यासाठी वगैरे जात असाल तर तुम्ही जाऊ नका, त्या ठिकाणी तुमचा काही एक फायदा होणार नाही. असं जेव्हा आपला मित्र आपल्याला सांगतो किंवा आपल्याला इकडून तिकडून जर अशी माहिती भेटते त्यावेळेस तुम्ही जे पण मुलं आहेत भरती देण्यासाठी जे तुम्ही पुणे, औरंगाबाद किंवा लातूर इकडून तिकडून जे दुरून येणार होते ते पण मुलं स्वतः असा विचार करत आहेत की जाऊ दे, असं जर एवढं स्ट्रिक्ट होत असेल तर माझं तर वजन जास्त आहे किंवा माझं तर वजन कमी आहे, माझ्याकडे तर मला फिटनेस सर्टिफिकेट भेटलं नाही आहे किंवा माझा असा तुमचा कोणताही छोटासा असा मायनर असा प्रॉब्लेम जर तुम्हाला डॉक्युमेंट्समध्येही असेल तर तुमची इच्छा होत नाही आहे की आपण भरतीसाठी जाऊ किंवा ते नागपूरसाठी किंवा ठाणे वनवृत्तामध्ये जे पण कोणती प्रोसेस चालू आहे त्या प्रोसेससाठी आपण जाऊ नये असा तुम्ही स्वतःच विचार करत आहेत मित्रांनो. आणि अशा सगळा विचार करून सुरुवातीचे हे जे 4-5 दिवस नागपूरमध्ये म्हणा किंवा हे ठाणे वनवृत्त म्हणा, ज्या ठिकाणी डॉक्युमेंट चेकिंग व तुमची जी शारीरिक पात्रता चाचणी जे तपासणी चालू आहे त्या ठिकाणी एवढे मुलं, एवढ्या जास्त संख्येने मुलं गैरहजर राहू लागले. जे दुरून येणारे मुलं आहेत ते मुलं तर हा सगळा विचार करून भरतीसाठी उतरतच नव्हती. अक्षरशः 106, 110 असे मार्क्सवाले पण मुलं त्या ठिकाणी गैरहजर राहू लागले. कोणत्या कारणामुळे की त्यांचे मित्र जे सुरुवातीचे 4-5 दिवस आले होते डॉक्युमेंट्स चेकिंगसाठी, जे 106, 110 मार्क्सवाले होते, त्या मित्रांनी त्यांना सांगितलं बघ मला एवढे मार्क होते, क्षुल्लक कारणावरून म्हणजे माझा BMI कमी होता किंवा मी फिटनेस सर्टिफिकेट नेलो नाही म्हणून मी त्या ठिकाणी अपात्र झालो, तर तुम्ही पण जाऊ नका, तुम्ही पण अपात्र व्हाल. अशा सगळ्या तुम्हाला ज्या पण न्यूज भेटल्या त्याच्यामुळे तुमचीसुद्धा इच्छा करत नाही आहे की तुम्ही ह्या भरतीमध्ये उतरवा आणि त्या ठिकाणी तुम्ही भरतीच्या प्रोसेसमध्ये चालले जा. मित्रांनो, ह्या व्हिडिओमार्फत मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जर खरंच जास्त मार्क्स तुमच्याकडे जर असतील आणि तुमच्या जर डोक्यात असा विचार येत असेल की मला BMIमध्ये काढतील किंवा माझं वजन कमी आहे किंवा हे सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी पात्र होणार नाही, ही गोष्ट तुम्ही कशाला ठरवत आहेत? तर तुम्ही आधी भरती प्रक्रियेमध्ये उतरा आणि त्या ठिकाणी तुम्ही त्या प्रोसेसमध्ये बघा की काय चालू आहे आणि काय नाही. कारण 100 मार्क्स घेणं आणि इतके 90-90 मार्क्स घेणं, 100 मार्क्स घेणं हे काही साधी गोष्ट नाही आहे. तुम्ही जरी एक अनुभव म्हणूनही जरी तुम्ही रनिंगसाठी ग्राउंडमध्ये उतराल, जर तुम्ही त्या ठिकाणी 50 मार्क्स घेत असाल, जर तुम्ही 40 मार्क्स घेत असाल, सध्याची परिस्थिती जर तुम्हाला सांगायची झाली तर खूप मुलं, खूप असे विद्यार्थी जे आहेत ते विद्यार्थी त्या कोणत्या ना कोणत्या कारणामुळे गैरहजर राहत आहेत किंवा कोणत्या ना कोणत्या कारणामुळे ते अपात्र होत आहेत. त्याच्यामुळे तुम्ही जरी तुमच्याकडे पात्रता आहे, जरी तुमचे एकदम क्षुल्लक क्षुल्लक कारण आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही जर स्वतःच असं ठरवत आहेत की मी त्या क्रायटेरियामध्ये बसणार नाही किंवा मी त्या ठिकाणी पात्र होणार नाही, तर असा विचार करणं चुकीचं आहे. मी मानते की आपण गरिबाचे मुलं आहो की आपल्याला प्रवासासाठी म्हणा किंवा फॉर्म भरण्यासाठी म्हणा आपला पैसा खर्च होत आहे, परंतु मित्रांनो ही जी भरती आहे ही भरती वर्षानुवर्ष निघत नाही किंवा ही भरती खूप मुश्किलनं निघत असते. त्याच्यामुळे भरती ही एकदाच निघते. त्याच्यामुळे जरी तुम्ही वनरक्षक भरती संपली किंवा दुसरी कोणती भरती संपली त्याच्यानंतर तुम्ही प्रोसेस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही 10 दिवस कंटिन्यू काम करा, तुम्ही 15 दिवस काम करा, जेवढा तुम्ही पैसा खर्च केला आहे तेवढा तुम्ही पैसा उभारू शकता. परंतु तुमचा हा जो चान्स तुम्हाला मिळाला आहे तो चान्स तुम्हाला वारंवार भेटत नाही. त्याच्यामुळे एक तुम्ही अनुभव म्हणून तरी तुम्ही ह्या प्रोसेसमध्ये उतरा किंवा ग्राउंडसाठी उतरा. ज्यांना कोणाला 90 मार्क्स आहेत, ज्यांना कोणाला 100 मार्क्स आहेत आणि तुम्हाला वाटत आहे की माझा असा असा मायनर प्रॉब्लेम आहे तर मी अपात्र होईल असा विचार जर करून तुम्ही गैरहजर राहत असाल तर असं गैरहजर राहू नका मित्रांनो. कारण होऊ शकतं इतके मुलं बाद झाले, इतके मुलं अपात्र झाले, तुमच्यासारखा विचार करणारे काही मुलं गैरहजर पण राहिले. आणि जर तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघून जर तुम्ही भरती प्रक्रियेमध्ये उतरले आणि समजा तुम्ही तुमच्या मेहनतीमुळे तुम्ही लागून गेले तर तुम्ही माझ्या ह्या 10-15 मिनिटच्या बोलण्यामुळे जर तुम्हाला आयुष्याची शिदोरी भेटत असेल तर तुम्ही आयुष्यभर माझ्यासाठी thank you feel कराल मित्रांनो. आता इतक्या दिवसाच्या प्रोसेसनंतर ह्या 5-6 दिवसानंतर तर तुम्हाला समजलं, तुमच्या मित्रांकडून समजलं असेल किंवा बाकी कोणाच्या व्हिडिओमधून तुम्हाला हे कळलंच असेल की ह्या विभागामध्ये BMI strictly check करत आहेत किंवा तुम्हाला फिटनेस सर्टिफिकेट लागत आहे किंवा तुम्हाला कशा प्रकारचे डॉक्युमेंट्स लागत आहेत, ह्या सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती मिळालीच. पण आता जे कटले किंवा जे अबसेंट राहिले ते तर राहू द्या, पण आता जे बाकीच्यांची प्रोसेस चालू आहे अशा तरी मित्रांनी तुमच्याकडे वेळ आहे तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींची जमवाजमवी करा. तुमचा BMI जर 1-2 किलोनी कमी असेल तर तुम्ही पोटभर त्या ठिकाणी केळे खा, पाणी प्या, त्याच्यामुळे तुमची आरामशीर 1-2 किलोची जी तुमची BMI कमी भासत आहे तो तुमचा BMI भरून निघेल मित्रांनो. त्याच्यामुळे कोणाचं थोडंसं वजन जास्त असेल तर तुम्ही 2-2 टाईम प्रॅक्टिस करा, थोडंसं लाईट लाईट जेवण करा किंवा डाएट केल्यासारखे करा. त्याच्यामुळे तुमचा जो पण 3-4 किलोचा किंवा 2-3 किलोचा जो पण तुमचा वजनामध्ये फरक येत आहे तो वजनामधला फरक तुमचा दूर होऊन जाईल आणि तुम्ही त्या ठिकाणी पात्र व्हाल. परंतु माझं वजनच कमी आहे, माझा BMIच कमी आहे किंवा माझा BMI जास्त आहे असा जर विचार करून तुम्ही आतापासूनच मी त्या प्रक्रियेमध्ये जाणारच नाही, माझी होणारी दगदग किंवा माझा पैसा खर्च होईल त्याचा मला काहीच फायदा होणार नाही असा जर तुम्ही विचार करून जर तुम्ही भरतीमध्ये उतरतच नसाल तर ती तुमची एक चुकीची धारणा आहे मित्रांनो. कारण अनेक वेळा तर अनुभव पण खूप महत्त्वाचा ठरतो. तुम्ही आता 20 वर्षाचे आहेत, 21 वर्षाचे आहेत, तुम्हाला दुसऱ्या पण भरती द्यायच्या आहेत. होऊ शकतं की ह्या वर्षी जास्त कॅन्डिडेट लागले नाहीत तर पुढच्या वर्षी अजून भरती निघेल, तर तुमचा हा वर्षीचा तुमचा जो अनुभव आहे तो तुमचा अनुभव तुम्हाला त्या ठिकाणी मोलाचं काम करेल किंवा मोलाचं मार्गदर्शन करेल. तुम्हाला समोरच्यांची ज्यांची पण प्रोसेस झाली आहे किंवा माझ्या व्हिडिओमार्फत म्हणा किंवा बाकी इतरांच्या व्हिडिओमार्फत तुम्हाला तर सगळ्या गोष्टी माहीतच होत आहेत की तुम्हाला कोणते डॉक्युमेंट्स लागत आहेत, फिटनेस सर्टिफिकेट कसं लागत आहे किंवा BMI कसा चेक केला जात आहे, तुमचा कमी असेल तर काय करायचं, जास्त असेल तर काय करायचं, ह्या सगळ्या गोष्टी तर तुम्हाला माहिती पडत आहेत. तशा प्रकारच्या तुम्ही तयारीत राहा. आता तुमच्याकडे वेळ आहे तर मित्रांनो काय लागतं, जर खरी तळमळ जर तुमच्याकडे असेल तर 2 दिवसामध्ये सुद्धा तुम्हाला फिटनेस सर्टिफिकेट मिळून जातो. वजन कमी असेल तर ते वजनसुद्धा तुम्हाला खाणं वगैरे घेऊन आराम करून तुम्हाला वजनसुद्धा तुम्ही वाढवू शकता. वजन जर जास्त असेल तर 2 टाईम रनिंग करून थोडासा डाईट करून तुम्ही वजनसुद्धा कमी करू शकता. तर गैरहजर राहण्याची किंवा त्या ठिकाणी जाऊन अपात्र होण्याची कारणच नाही आहेत तुमच्याकडे. तरी तुम्हाला वाटत असेल की मी जाऊन त्या ठिकाणी अपात्र होणार आहे, तर तुम्हाला माहिती नाही की तुमच्यात काय पात्रता आहे, परंतु जो समोरचा तुम्हाला चेक करत आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन परफॉर्म करणार आहेत, तर ती व्यक्ती ठरवणार आहे की तुमच्यात किती पात्रता आहे, काय आहे. तर तुम्ही त्यांनाच ठरवू द्या की तुम्ही त्या भरती प्रक्रियेसाठी पात्र होणार आहेत की नाही. कारण 80 मार्क्स आहेत, 90 मार्क्स आहेत किंवा 100 मार्क्स आहेत आणि इतके चांगले मार्क्स असूनसुद्धा जर तुम्ही भरतीसाठी उतरणार नाही आहेत, क्षुल्लक कारणासाठी जर तुम्ही त्या ठिकाणी प्रक्रियेसाठी गैरहजर जर राहणार असाल तर तुम्ही असा विचार करू नका. तुम्ही जे होईल ते होईल असा विचार करा आणि जी तुमची ही भरतीची प्रक्रिया आहे ती पूर्ण करा मित्रांनो. कारण जर तुम्ही अनुभवासाठी ग्राउंडवर उतरले आणि तुम्ही 40-50 मार्क जरी तुम्ही रनिंगमध्ये मिळवले, जो 100 मारणारा विद्यार्थी आहे किंवा जो 110 मार्क्स घेणारा विद्यार्थी आहे आणि त्याची जागेवरची जर रनिंगची क्षमता कमी आहे, तर तुम्ही ह्या ठिकाणी अनुभव म्हणूनही जरी तुम्ही रनिंग त्या ठिकाणी केली तरी तुम्ही त्यांच्या बरोबरचं टोटल घेऊ शकता. त्याच्यामुळे असंही होऊ शकतं की तुम्ही पात्र होऊन जाऊ शकता. अमरावती झालं, चंद्रपूर झालं, ह्या ठिकाणचे मुलं जे मेरिटमध्ये होते, जे पहिल्या 10 मुलांमध्ये होते किंवा पहिल्या 15 मुलांमध्ये होते, असे मुलंसुद्धा त्या ठिकाणी गैरहजर होते. तर मला हे समजत नाही की त्यांचं गैरहजर असण्यामागचं कारण कोणतं. जर तुमचं गैरहजर राहण्यामागचं हेच कारण असेल की तुमचा BMI बसत नसेल किंवा तुम्हाला फिटनेस सर्टिफिकेट मिळालं नसेल, तर तुम्ही प्रयत्न करा मित्रांनो. कारण 2-3 किलो वजन कमी असेल तर ते तुमचं वेळेवरसुद्धा येऊ शकतं. तुम्ही पोटभर केळी खाल्ली, तुम्ही जर पाणी पिली, तुम्हाला त्या ठिकाणी वेळसुद्धा देतात. जर तुम्ही पोटभर केळी खाल्ले आणि पाणी पिले तरी तुमचं आरामशीर 2-3 किलो वजन त्या जागेवरच्या परिस्थितीमध्ये येऊन जाते. जर तुमचं वेट जास्त असेल तर ते सुद्धा आपल्याला तर माहीतच आहे की वजन कसं कमी करायचं, तर ते सुद्धा तुमचं तर तुमच्या इतक्या दिवसाच्या मेहनतीनं ते सुद्धा तुम्ही कवर करू शकता. फिटनेस सर्टिफिकेटसाठी जर तुम्ही चांगले प्रयत्न केले तर ते 2 दिवसातसुद्धा तुम्हाला मिळू शकतं. त्याच्यामुळे तुम्ही गैरहजर राहू नका, तुम्ही फक्त प्रयत्न करा. की जर तुमचे प्रयत्न मनापासून असेल तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी यश भेटणार आहे. कधी कधी असं होतं की आपल्या अंगात जे आपल्यामध्ये जे पोटेन्शियल आहे ते आपल्याला समजत नसतं, परंतु जो समोरचा व्यक्ती आहे, जो तुम्हाला चेक करणार आहे, जे तुमची पात्रता पाहणार आहे, तो व्यक्ती कधी कधी आपल्यामधलं पोटेन्शियल ओळखून घेतो आणि त्याच्यामुळे तुम्ही पात्रसुद्धा होऊ शकता. त्याच्यामुळे तुम्ही बाकी निगेटिव्ह गोष्टींकडे दुर्लक्ष करा आणि तुम्ही मोठ्या संख्येने ह्या वनरक्षक भरती प्रक्रियेमध्ये उतरा मित्रांनो. असं वाटत असेल की चंद्रपूरमध्ये, अमरावतीमध्ये किंवा आज जे नाशिकला ग्राउंड होत आहे मुलांचं, ह्या ठिकाणी ते आपल्याला सकाळचा टायमिंग देतात, परंतु रनिंगसाठी 10 वाजत आहेत, 11 वाजत आहेत, तर आम्ही एवढ्या उन्हामध्ये रनिंग कशी करायची, 3 किलोमीटर झालं, 5 किलोमीटर झालं. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे आपण शेतकऱ्यांची मुलं आहो. आपला बाप हा त्या बैलाच्या पाठीमागे मार्चमध्ये, एप्रिलमध्ये, ऑगस्टमध्ये जो अतिशय कडाक्याचा उन्हाळ्याचा टाईम असतो, त्या उन्हाळ्याच्या टाईममध्ये आपले वडील हे शेताच्या ह्या कोपऱ्यावरून त्या कोपऱ्यावर त्या बैलाच्या मागे दिवसातून 100 ते 150 चकरा मारतात. म्हणजे ते नकळत एवढ्या भर उन्हामध्ये ते त्या 500 मीटरच्या त्या अंतरामध्ये ते 100 ते 150 चकरा मारतात. ते म्हणजे आरामशीर 40-40 किलोमीटरचं अंतर ते एका एका दिवसामध्ये नकळत पार करत असतात. तर आपल्याला हे 3 किलोमीटर अंतर किंवा हे जे 5 किलोमीटर अंतर आहे हे काहीच मुश्किल नाही आहे. त्यामुळे तुम्ही मनामध्ये ठाम विचार करा मित्रांनो, जे आपण काही तुम्हाला कमी वाटत आहे, तुमच्या डॉक्युमेंट्समध्ये छोटे छोटे प्रॉब्लेम असतील, जाऊन बादच होणार आहे तर मी घरूनच जात तर विचार करून तुम्ही त्या ठिकाणी जात नसाल तर हे चुकीचं आहे. तुम्ही तालुक्याच्या ठिकाणी जर तुम्हाला तुमचं फिटनेस सर्टिफिकेट मिळत नसेल तर तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी जा किंवा दुसऱ्या इथे तर तुम्हाला असं काही बंधन नाही की तुम्ही ह्याच गावामधून आणलं पाहिजे किंवा तुम्ही तुमच्या प्रॉपर तालुक्यामधूनच फिटनेस सर्टिफिकेट आणलं पाहिजे असं तर तिथं काही बंधन नाही आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जिथून फिटनेस सर्टिफिकेट भेटू शकतं तुम्ही तिथून फिटनेस सर्टिफिकेट घ्या. तुमचं वजन कमी असेल तर ते तुम्ही वाढवायचा प्रयत्न करा. तुमचं वजन 1-2 किलोने जर जास्त असेल तर तुम्ही ते मेंटेन करण्याचा प्रयत्न करा. असे तुम्ही ह्या प्रक्रियेमध्ये भाग घ्या आणि मोठ्या संख्येने वनरक्षक व्हा. तर मी आता इतक्या सगळ्या गोष्टी बघते आणि माझ्या कानावर पण येतात, त्याच्यामुळे मी तुम्हाला माझा एक अनुभव म्हणून सांगत आहे की मित्रांनो, ह्या वर्षी वनरक्षक भरतीमध्ये मेरिट जसं तुम्ही विचार करत आहेत किंवा जसा आपण विचार केलो तितका हाय नाही आहे. कारण इतक्या मोठ्या संख्येने मुलं गैरहजर आहेत, मुलं इतक्या मोठ्या संख्येने अपात्र झाले आहेत. त्याच्यामुळे जो 60 मार्क्सवाला आहे, जो 70 मार्क्सवाला आहे, जो 80 मार्क्सवाला मुलगा आहे तो मुलगासुद्धा 100 मार्क्सवाल्या मुलांच्या समोर जाणार आहे. कारण या ठिकाणी तसेसुद्धा हाय मार्क्स असणारे मुलं कटले आहेत. त्याच्यामुळे तुम्ही असा विचार करू नका की माझे कमी मार्क्स आहेत तर मी भरती द्यायसाठी जाणारच नाही, माझ्यासमोर इतके मुलं आहेत तर मी त्या ठिकाणी जाऊन माझी फालतूची दगदग का करू. तर तुम्ही असा विचार करून जर त्या भरतीसाठी जात नसाल तर हे चुकीचं आहे. तुम्ही निदान एक अनुभव म्हणून तरी त्या ठिकाणी तुम्ही भरतीसाठी उतरून पहा, कारण तुम्ही जर चांगली खरोखरच मेहनत केली तर तुम्हाला त्या ठिकाणी पात्रता भेटणारच आहे. कारण स्वतः कोणती गोष्ट हे केल्याशिवाय आपल्याला अनुभव भेटत नाही किंवा आपल्याला समज येत नाही. जे पण सुरुवातीला अपात्र झाले, आता ते त्यांना माहिती नसेल किंवा माहिती नसल्यामुळे ते त्या ठिकाणी अपात्र झाले, परंतु आता जे तुम्ही आहेत तुम्हाला तरी सगळ्या गोष्टींची माहिती भेटत आहे, तुम्हाला तरी सगळ्या गोष्टींचा अनुभव सगळे लोकं सांगत आहेत किंवा सर लोकं सांगत आहेत. त्याच्यामुळे तुम्ही हा चान्स गमावू नका. तुम्ही मोठ्या संख्येने भरती प्रक्रियेमध्ये उतरा, गैर राहण्याचा विचार करू नका आणि होईल तितकी मनापासून मेहनत करा आणि तुम्ही वनरक्षक व्हा. मित्रांनो, जर तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा, मी नक्की तुम्हाला त्या तुमच्या प्रश्नांची उत्तर देईल. तर भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओला.